पवित्र ते कुळ पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेती. तुकाराम महाराजाच्या या ओवीप्रमाणे आजचा कार्यक्रम हा खरं या ओवीचा आत्मा आहे. कारण ज्या देशात, ज्या मातीत आणि ज्या कुळामध्ये संस्कार, कष्ट, शिक्षण आणि समाजभान याचं बीज रोवलं जातं, तेथूनच डॉक्टर भगवंत वंदना गणेश पवार यासारखी प्रेरणादायी व्यक्तिमत्व घडतात. आजच्या कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष, स्टेजवरील उपस्थित सर्व मान्यवर, समोर बसलेले भगवंतचे सर्व मार्गदर्शक गुरु, वडशिवणे येथील ग्रामस्थ, महिला बंधू भगिनी, आज या कृतज्ञता कार्यक्रमासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. आता माझं वय अडतीस वर्ष आहे आणि एवढ्या वर्षात मी वडशिवणे गावात हा पहिला कार्यक्रम होताना बघतोय, याचा मला सुरुवातीला खूप अभिमान वाटतोय. खरं तर प्रत्येक जण स्वतःसाठी जगत असतो, पण स्वतः जगता जगता समाजासाठी कसं जगता येईल हे शिकवणारा आमचा छोटासा विद्यार्थी भगवंत यांना आपल्या समोर अनेक प्रेरणादायी घटना आपल्या समोर आणलेल्या आहेत, ज्यामध्ये कृतज्ञता सोहळ्याचं आयोजन त्याच्या वडिलांना सुचलं, करावंसं वाटलं. सामान्य माणूस सुद्धा शिक्षणाच्या जोरावर कसा असामान्य होऊ शकतो याचं उदाहरण आपल्याला त्यानं घडवून दिलेलं आहे. खरं तर पाहता ग्रामीण भागामध्ये खूप अडचणी असतात. शिक्षण आहे, त्याचबरोबर भाषेचं माध्यम आहे, इतर सुविधा आहे, ह्या कमी असताना सुद्धा मला सर्वांना सांगावासा अभिमान वाटतो की या विद्यार्थ्यांना सगळ्या गोष्टींवर मात करून शहरी भागामध्ये एम्स हैदराबाद सारख्या कॉलेजमध्ये देशातील अनेक पातळीवरील आलेल्या विद्यार्थ्यांसमोर स्वतः अभ्यासाच्या माध्यमातून कसा टिकाव धरला आणि हा विद्यार्थी वर्षानुवर्ष एम्स हैदराबादला कसं ऍडमिशन मिळालं, प्रत्येक वर्षी कशा पद्धतीनं तो टॉपर होत गेला हे त्यांनी दाखवून दिलं. याच्या माग भगवंतची जिद्द, आईवडिलांचे कष्ट आणि त्याच्यावर झालेले संस्कार हेच होते, हे मला या निमित्तानं सांगावं वाटतं. भगवंतच्या बाबतीत सांगायचं झालं तर भगवंत हा मराठी माध्यमातून शिकलेला विद्यार्थी. वडशिवण्यासारख्या अजितदादा माध्यमिक विद्यालयामध्ये तो शिकतो काय, त्यानंतर उक्कडगावच्या कॉलेजमध्ये अकरावी बारावी करतो काय, त्यानंतर थेट एम्स हैदराबादमध्ये प्रवेश मिळवतो आणि प्रत्येक वर्षी गोल्ड मेडल घेऊन पुन्हा तो आपल्यामध्ये उपस्थित राहतो. एवढंच नाही तर हैदराबादमध्ये गेल्यानंतर प्रत्येक वर्षी गोल्ड मेडल मिळवणाऱ्या भगवंत हा माझा गाववाला आहे हे सांगायला मला थोडी ही शंका वाटत नाही.
अर्थात माझ्या गावातील सुद्धा ज्या वेळेला जिल्हा परिषदेची शाळा स्थापन झाली, त्यानंतर विद्यालय सुरू झालं, या सर्वांमध्ये या भगवंत इतिहास रचलेला आहे. आणि मला वाटतं की त्याच्या वडिलांना आम्ही म्हणत एकेकाळी म्हणत होतो, गणेश भगवंत कुठं आहे? आज सगळेजण विचारतायत भगवंत साहेब कुठं आहे? हे लक्षात घ्या, हे फक्त शिक्षण करू शकतं. आज तुम्ही आम्ही बऱ्याच वेळा म्हणतो डॉक्टरचा मुलगा डॉक्टर होतो, इंजिनियरचा मुलगा इंजिनियर होतो. ही गोष्ट भगवंतानं आणि त्याच्या वडिलांना खोडून टाकली आहे. जिद्द जर असेल तुमच्याकडं आणि फक्त आपल्याला तुकाराम महाराजांनी म्हटलंय, असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. या जगामध्ये कोणतीच गोष्ट असाध्य नाही. आणि हे मला वाटतं आपल्याला फार इंग्रजांची उदाहरणं ऐकायची सुद्धा गरज नाही. मी सुद्धा अनेक वेळा अनेकांची उदाहरणं द्यायचो, पण गेल्या पाच वर्षात भगवंत पवारचं उदाहरण देतो की माझ्या गावचा भगवंत जर एवढं करू शकतो तर तुम्ही सुद्धा अनेक गोष्टी करू शकता. तुम्हालाही आठवत असेल, ज्या वेळेला आपण दिवाळीचा किराणा आणायला जायचो त्या वेळेला आपण किराणा दुकानात गेल्यानंतर म्हणायचो आंघोळीचा एक साबण पाहिजे. त्यावेळेला दोनच साबण माहित होते, आंघोळीचा साबण आणि कपड्याचा साबण. तसं काही दिवस इकडेही असं होतं, आजारी पडलं की डॉक्टरांकडे जायचं. मग कोणते डॉक्टर, त्यांची डिग्री माहित नव्हती. पण आज भगवंत या विद्यार्थ्यानं आम्हाला डॉक्टरची डिग्री काय असते, ती कशा पद्धतीने मिळू शकते हे सुद्धा दाखवून दिलं. आणि त्यांनी आणि त्याच्या वडिलांनी वैद्यकीय चळवळ काही वर्षापूर्वी सुरू केली. माझ्या गावातील अनेक विद्यार्थी शिकले, पण शिकले आणि पुढे गेले, ते मोठे झाले. पण गणेश आणि भगवंत या दोघांना काय माहिती, त्यांना असं वाटलं की माझा मुलगा शिकलाय ना, माझ्या गावातील मुलंही शिकली पाहिजे. आणि यांनी दरवर्षी जनजागृतीची मोहीम सुरू केली. ती लोक चळवळ कधी झाली त्यांनाही कळलं नाही. आणि याचाच यश म्हणून मला वाटतं की सर, मला सांगायला अभिमान वाटेल, आमच्या गावातील दरवर्षी कमीत कमी दहा मुलं तरी वैद्यकीय प्रवेशासाठी पात्र होत आहेत. आणि हे यश फक्त आणि फक्त भगवंतला जातं, कारण तो भगवंत स्वतः डॉक्टर होत नाहीये, डॉक्टरांची टीम निर्माण करतोय. आणि अशा या भगवंत फक्त पुढे जाऊन थांबला नाही, तर त्याला ज्या ज्या शिक्षकांनी मार्गदर्शन केलं त्यांचा कृतज्ञता सोहळा करण्याचं त्याच्या डोक्यामध्ये आलं. आणि या सोहळ्यासाठी तुम्ही एवढे जण उपस्थित आहात, ही सुद्धा आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि यातून आपल्याला एकच कळतं की आपण ज्या जे शक्य आहे. मला वाटतं सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील एक उदाहरण आहे, योगायोग असा आहे गणेश, त्या गुरुजींचं नाव सुद्धा पवार गुरुजी होतं. ते पवार गुरुजी शाळा सुटल्यानंतर पाच वाजता शाळा सुटल्यानंतर सहा ते रात्री अकरा त्यांनी एक अभ्यासिका चालू केली होती. त्या अभ्यासिकेमध्ये नववी पासून ते युपीएससी एमपीएससी अभ्यास करणारी मुलं यायची आणि ती मुलं त्या ठिकाणी अभ्यास करायची. आज त्या गावामध्ये अधिकाऱ्याचं गाव म्हणून ओळखलं जातं. मला वाटतं तुम्हाला ते परिचित असेल.
त्यामुळं आपल्याला समाजाची पुढची संस्कारित पिढी जर घडवायची असेल तर भगवंतचा आदर्श ठेवून आपण प्रत्येकानं ठरवलं पाहिजे, जे माझ्याकडे आहे ते मी समाजाला दिलं पाहिजे. तुम्ही पैसाच द्यायला पाहिजे अशातला भाग नाहीये, तुमच्याकडे जे जे काय आहे ते द्यावं अशी आजच्या कार्यक्रमानिमित्त मी सर्वांना विनंती करतो. आणि खरंच भगवंत आणि गणेशचं हे फक्त वडशिवणे गावासाठी नाही तर पंचक्रोशीसाठी फार मोठं उदाहरण आहे. कदाचित त्यांना माहित नसेल ते दोघं काय करतायत, पण त्यांनी अख्खी वैद्यकीय चळवळ उभारण्याचं काम केलंय आणि त्याचा प्रत्यय जो आहे तो आपल्याला दरवर्षी येतोय. आणि अभ्यास कसा करावा, मला वाटतं भगवंतने आतापर्यंत अनेक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. शाळेमध्ये जाऊन, कॉलेजमध्ये जाऊन त्याचा आदर्श घ्यावा आणि आदर्श घेऊन आपण सुद्धा जर भगवंतला खरी साथ द्यायची असेल तर त्या त्या पद्धतीनं वैद्यकीय प्रवेशामध्ये आपल्या मुलांना, आपल्या विद्यार्थ्यांना पात्र करावं. आणि त्याच्या निमित्त आज हा जो आपण सोहळा आयोजित केलेला आहे, सर्व शिक्षकांचं या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी पुनश्च एकदा अभिनंदन करतो आणि पुढील सूत्र संचालकाकडे देतो.